नमस्कार शेतकरी बंधूंनो मी महेश देशमुख पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री या कंपनीचा प्रतिनिधी असून आज आपण कन्नड तालुक्यातील शेलगाव अ, ह्या गावी प्रगतशील शेतकरी गणेश भाऊ भुसारे यांच्याकडे आलेलो आहे. तर अ, गणेश भाऊंनी आपली अ, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीची न्यूट्रिगो ही अ, पाच लिटरचे कॅन त्यांच्या अद्रक पिकासाठी सोडली होती. तर त्याचे रिझल्ट काय आले आपण हे त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. सगळ्यात पहिले गणेश भाऊ तुमचं नाव गाव मोबाईल नंबर आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
नाव गणेश कौतिक भुसारे, गाव शेलगाव, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस सत्तेचाळीस शेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
बरं गणेश भाऊ मला एक सांगा तुम्ही ही जी न्यूट्रिगोची ही जी कॅन आहे ही कॅन ह्या अद्रकीसाठी सोडली होती तर साधारण किती दिवसापूर्वी सोडली होती?
साधारण तरी पंधरा तारखेला कॅन सोडली होती आम्ही.
पंधरा ऑगस्ट म्हणजे आजची तुमची सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट आहे.
पंधरा ऑगस्टला. हा.
तर ठीक आहे तर याच्यात तुम्हाला काय काय रिझल्ट वाटले
रिझल्ट असे आले आम्हाला तिचे की स्टंप जाड केली तिची वाढसुद्धा झाली.
हम्म, हम्म. दाखव
आणि जी आपल्याला पतली वाटत होती स्टंप काढणे जाड करणे आणि आपटेक करायला सुद्धा फायदा आहे त्यापासून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा, आणि तुम्ही आता असं आम्हाला माहिती होतं की तुम्ही जिथं जिथं पतली किंवा म्हणजे पतलीच तर अद्रक होती तुमची पण तुम्ही असे दगड दगड ठेवली होती.
हा, मोजून ठेवलेली होती.
तर त्याचे किती किती फरक वाटला तुम्हाला?
ती जिडे अकरा होती तिथे अठरा एकोणवीस वीस अशी आठ दिवसात रिझल्ट आला तिचा.
फुटव्याची संख्या वाढली.
फुटव्याची संख्या वाढली.
फुट्यांची संख्या वाढ बरं आता हेच अं, ज्यांनी ही न्यूट्रिगोची कॅन त्यांना दिलेली होती ते अं, योगीराज कृषी सेवा केंद्राचे मालक आपल्या बरोबर आहे तर शेठजी तुम्हाला काय वाटलं?
अं, काय झालं अगोदर याच्या अगोदर आम्ही प्लॉट पाहिला होता. लागवड थोडी अं, पतली होती अं, व्यवस्थित होता प्लॉट पण फुटव्याची संख्या कमी होती एकदम. मग अं, त्याच्यानंतर आपण त्याला न्यूट्रीग्रो दिलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं. त्याच्यानंतर आपण बघू शकता आता फुटव्याची संख्या जी आहे तर स्वतः त्यांनी मला बोलवलं होतं पाहायला यावं लागेल, तर ती तर तुम्हाला दिसल एका एका याला कमी कमी सोळा सतरा अठरा जिथं एकदम पतली होती तिथं सुद्धा फुटव्याची संख्या एकदम वाढली. यानंतर जमीन एकदम भुसभुशीत आहे, जमीन भुसभुशीत आहे, मुळीची संख्या चांगली झाली आणि असं एका ठिकाणी पूर्ण प्लॉटमध्ये सारखा प्लॉट झाला. जो आपल्याला पतला वाटत होता ना तो पूर्ण प्लॉट सारखा झाला. स- सगळ्यात मेन म्हणजे आमचे शेतकरी घरचेच आहे, पण ते मी समाधानी आहे, कारण की फुटव्याची संख्या एकदम जबरदस्त वाढली. त्याच्यामुळे कसं आहे ग्रोग्रीन नाईनचं जे आपलं अं, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं जे आहे न्यूट्री ग्रो याचं आपल्याला जबरदस्त रिझल्ट आलेले आपल्याला दिसून येत आहे.
तसेच एक अं, प्रगतशील शेतकरी होते त्यांनी हा प्लॉट बघितलेला होता. तर तुम्हाला भाऊ ज्ञानेश्वर भाऊ भुसरे
ज्ञानेश.
वाघ.
वाघ वाघ ज्ञानेश्वर भाऊ वाघ सॉरी तुम्हाला काय वाटलं भाऊ याच्यात
तर रिझल्ट चांगलं चांगले वाटले एकदम भारी रिझल्ट फुटल्यासाठी ते.
आणि पानाची साईज वगैरे पण बघशाल तुम्ही एकदम चालेल धन्यवाद.
हा पाण्याची साईज.